ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सव्वीस जून ते चार जुलै या काळात आषाढ नवरात्री आहे. या काळात आपण देवीच्या दहा महाविद्यांची साधना करू शकतो. ही साधना आपण तांत्रिक पद्धतीने करायची असते, कारण संसारी लोक ही साधना करू शकत नाही. सर्वसामान्य जनांसाठी नव या गुप्त नवरात्रीत देखील देवीच्या नवदुर्गा स्वरूपाचीच म्हणजे सौम्य रूपाची साधना आपण करू शकतो. तर ही साधना गुप्त नवरात्रीतील दहा महाविद्या म्हणजे कोण ते आपण जाणून घेऊया. तर काली तारा महाविद्या षोडशी भुवनेश्वरी भैरवी छिन्नमस्ता च विद्या धूमावती तथा बगलामुखी सिद्धविद्या मातंगी कमलात्मिका एतादश महाविद्या सिद्धविद्या प्रकीर्तिता. अशा या दहा महाविद्या आहेत. तर या महाविद्या कोण हे आपण ऐकले. या महाविद्यांची उत्पत्ती कशी झाली ते आपण ऐकूया. जेव्हा महादेवांची पहिली पत्नी सती हिला तिच्या पित्याच्या घरी जायचे होते, दक्ष प्रजापतीच्या घरी यज्ञ ठेवलेला होता व भगवान शंकरांनी त्या यज्ञाला जाण्यासाठी विरोध केला, तेव्हा तिने या दहा रूपांचे दर्शन भगवान शंकरांना करून दिले आणि ती क्रोधाने म्हणाली की मला माझ्या पित्यांकडे जायचेच आहे. तर ह्या दहा महाविद्या म्हणजेच काली, तारा, षोडशी, भुवनेश्वरी, छिन्नमस्ता, त्रिपुर भैरवी, धुमावती, बगलामुखी, मातंगी आणि कमला अशा या दहा महाविद्या आहेत. तर यांची जी उपासना आहे ती उपासना आपण तांत्रिक पद्धतीने तांत्रिक गुरुच्या सानिध्यात राहूनच करू शकतो. कारण आपण जेव्हा उपासना करतो तेव्हा त्या देवाची शक्ती आपल्या ठिकाणी प्रकट होते आणि ती प्रकट झालेली शक्ती आपण संसारी सामान्य माणसांना ती सहन होईल की नाही हे कठीणच गोष्ट आहे. म्हणून ही जी साधना आहे दहा महाविद्यांची, ही साधना तांत्रिक गुरुच्या सानिध्यात करू शकतो. मग आपण जे संसारी लोक आहोत ते नवदुर्गांची साधना या गुप्त नवरात्रीत करू शकतो. तर या नवरात्रीमध्ये आपण देखील देवीच्या सौम्य रूपाची साधना करूयात. तर देवीची सौम्य रूपं कोणती ही तर तुम्हाला माहीतच आहेत.
प्रथमं शैलपुत्रींच द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चंद्रघंटेति कुष्मांडेति चतुर्थकं पंचमं स्कंदमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमं नवमं सिद्धिदात्रींच नवदुर्गा प्रकीर्तिता. या दुर्गामातेच्या नऊ रूपांची साधना आपण या नवरात्रीत देखील करू शकतो. तर हे जे दहा महाविद्या आहेत, या दहा महाविद्यांची भगवान विष्णूंच्या दहा महा अवतारांशी संबंध आहे. पहिली महाविद्या म्हणजे काली. ही देवी चंडमुंड मधुकैटभ या राक्षसांच्या संहार संहारासाठी प्रकट झाली होती. हिचे मंदिर कलकत्तेमध्ये आहे. दक्षिण काली या नावाने ही प्रसिद्ध आहे. दुसरी महाविद्या आहे मा तारा. ही देवी जेव्हा समुद्रमंथन झाले आणि भगवान महादेवाने विष प्राशन केले तेव्हा त्या विषाचे शमन करण्यासाठी या देवीने मा ताराचे रूप घेतले व महाविद्या महादेवांना एका बालकाच्या रूपात घेऊन स्तनपान केले व तिचा रंग तेव्हापासून निळा झाला व महादेवांची जी विष प्यायल्यानंतर जो दाह होत होता तो कमी झाला. या देवीची साधना फक्त स्मशानातच केली जाते. तिसरी महाविद्या आहे षोडशी म्हणजेच महात्रिपुर सुंदरी. या देवीचे प्राकट्य भंडासुराच्या वधासाठी देवतांनी केले. ही देवी श्रीकुलाची अधिष्ठात्री देवता आहे. श्रीविद्येमध्ये याच देवीची साधना उपासना केली जाते. चौथी देवी आहे मा भुवनेश्वरी. भुवनेश्वरी ही ब्रह्मांडाची अधिष्ठात्री देवी आहे. सर्व ब्रह्मांडांची उत्पत्ती करणे, त्यांची रक्षा करणे हे तिचे काम आहे. त्यानंतर पाचवी महाविद्या आहे माता त्रिपुर भैरवी. ही देवी योद्धा स्वरूपात आहे. दुर्जनांचा संहार आणि भक्तांचे रक्षण करणारी आहे. सहावी महाविद्या आहे माता छिन्नमस्ता. या देवीचे रूप उग्र असून तिचे मस्तक व धड वेगळे आहे. तिच्या धडातून रक्ताच्या धारा वाहत आहेत. त्या तीन धारा म्हणजेच एक धार ही तिची सेविका जया, दुसरी धार तिची सेविका विजया आणि तिसरी धार तिच्या स्वतःच्या मुखात जात आहे आणि याने तिचे वेगळे असे रूप तिने धारण केलेले आहे. तिच्या एका हातात तिचे स्वतःचे मस्तक तिने धारण केलेले आहे. जेव्हा जया आणि विजयाला भूक लागली तेव्हा त्यांनी देवीकडे खाण्याची माग केली. त्यांची भूक अनावर झाल्याने मातेने स्वतःचेच मस्तक धडावेगळे करून आपल्याच रक्ताने त्यांची भूक शांत केली, म्हणून या देवीला छिन्नमस्तिका असे म्हणतात. सातवी महाविद्या आहे माता धुमावती. ह्या देवीचे रूप वृद्ध असून तिने पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे आणि तिच्या आजूबाजूला धूर वाहत आहे, धूर निघत आहे. जेव्हा मल्ल आणि मणी या दैत्यांनी मातेला भगवान शंकरांपासून आमचे रक्षण कर अशी शपथ दिली, तेव्हा देवीने त्यांच्या रक्षणासाठी महादेवांनाच गिळून टाकले. असे झाल्यामुळे देवीचे हे रूप प्रकट झाले. या देवीची उपासना फक्त पुरुषच करू शकतात. आठवी महाविद्या आहे माता बगलामुखी. ही देवी दुष्टांना स्तंभन करून मग त्यांचा वध करते. हिचा रंग पिवळा आहे. तिने राक्षसाची जीभ हातात घेतली आहे व त्याचा वध करत आहे. शत्रूचा ती नाश करते, शत्रूपासून आपले रक्षण करते. या देवीची साधना करताना पिवळ्या रंगाचा वापर केला जातो. या देवीला म्हणूनच पितांबरा देखील म्हणतात. त्यानंतर नववी महाविद्या आहे माता मातंगी. ही मातंगी म्हणजे तांत्रिक सरस्वती होय. ही वाक्सिद्धी देणारी देवी आहे. या देवीला उष्टा नैवेद्य अर्पण केला जातो. तिच्या हातात वीणा आणि सोबत एक हिरवा पोपट असतो. अशा या दहावी महाविद्या आहे माता कमलात्मिका. ही देवी माता लक्ष्मीचे तांत्रिक स्वरूप आहे. ही देवी धन ऐश्वर देणारी आहे, म्हणून हिची साधना तांत्रिक मार्गाने धन आकृष्ट करण्यासाठी केली जाते. तर तुम्ही देवीच्या या स्वरूपांची साधना गुप्त नवरात्रीत एका सिद्ध तांत्रिक गुरुच्या सानिध्यात करू शकता. तर ही आजची झालेली साधना मी दहा महाविद्यांच्या चरणी आणि माझ्या स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय.